नमस्कार. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा दिनांक 16 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभाग व इतर शासकीय विभागांनी वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय, परिपत्रके व अधिसूचनाद्वारे शालेय कामकाजासंदर्भात विविध समित्या स्थापन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय, परिपत्रके व अधिसूचनामधील नमूद सर्व समित्यांचे कामकाज शाळा स्तरावर सुरू आहे. त्यानुसार सद्यस्थितीतील शाळा स्तरावर पुढील समित्या स्थापन झालेल्या आहेत. एक, शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, शाळा बांधकाम समिती, तक्रार पेटी समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सहनियंत्रण समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती आणि स्क्वॅप स्वयंमूल्यांकन समिती. वर नमूद केलेल्या समितीपैकी काही समितींचे कामकाज आणि शाळा व्यवस्थापन समितीकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून येत असल्याचे निदर्शनास येत आहे. याशिवाय संदर्भीय समितीमध्ये काही ठिकाणी पदांची व त्यामध्ये असलेल्या कार्यांची द्विरुक्ती होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच काही समित्यांचे कामकाज शाळा व्यवस्थापन समितीद्वारे करण्यात यावे असेही निर्देश आहेत, जसे शालेय पोषण आहार योजना, नवभारत साक्षरता समिती इत्यादी. वरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करून समितींची संख्या कमी केल्यास मुख्याध्यापक व शिक्षकांना अध्ययन अध्यापनासाठी व शालेय कामकाजासाठी अधिकचा वेळ उपलब्ध होऊ शकणार आहे. याकरिता समित्यांचे एकत्रीकरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार इथून पुढे समितीचे नाव शाळा व्यवस्थापन समिती आणि यामध्ये माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सहनियंत्रण समिती आणि स्क्वॅप स्वयंमूल्यांकन समिती अशा एकूण सहा समितीचे विलिनीकरण करून शाळा व्यवस्थापन समिती ही फक्त एकच समिती इथून पुढच्या कालावधीमध्ये असेल. यानंतर विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती यामध्ये एकूण सहा समित्यांचे विलिनीकरण होणार आहे. त्यामध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रारपेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती असे एकूण सहा समित्यांची एक विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती असणार आहे. यापुढे शाळा स्तरावरील आवश्यक समित्या पुढीलप्रमाणे असतील. 1. शाळा व्यवस्थापन समिती, 2. सखी सावित्री समिती, 3. महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती आणि 4. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती अशा एकूण चार समित्या या शाळा स्तरावर असणार आहेत. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीची जी रचना आहे त्यामध्ये 12 ते 16 लोकांची राहील. यामध्ये सदस्य आणि सचिव वगळून यापैकी किमान 75% सदस्य बालकाचे आईवडील, पालक यामधून असतील. उपेक्षित गटातील आणि दुर्बल घटकातील बालकांच्या मातापित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. त्यानंतर 25% सदस्यामध्ये स्थानिक प्राधिकरणामधून निवडून आलेला प्रतिनिधी एक, शाळेच्या शिक्षकामधून शिक्षकाने निवडलेले शिक्षक एक आणि पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ एक अशा प्रकारच्या समितीमध्ये सदस्य असणार आहेत. त्यानंतर सखी सावित्री समिती, महिला तक्रार समिती अंतर्गत आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती अशा प्रकारच्या विविध समित्या येथून पुढं असणार आहेत. धन्यवाद.